नमस्कार, मी मिनल, Lajjat Jevnachi या चॅनलवर आपले स्वागत आहे. मैत्रिणीनो, आज मी जी रेसिपी बनवली आहे त्याचं नाव आहे डाळिंबी पुलाव किंवा बिरडे भात. तर त्यासाठी लागणारे साहित्य पुढीलप्रमाणे. इथे मी घेतले आहेत वाल, जेवढे तांदूळ घेतले आहेत तेवढंच मी वालसुद्धा घेतलेले. वाल म्हणजे मोड आलेले वाल घेतलेले. आणखी साहित्य इथे घेतले कांदा लसूण मसाला घेतला थोडंसं, इथे घेतले आलं लसूण पेस्ट, गरम मसाला, मीठ, दोन कांदे घेतले मीडियम साईजचे, दोन टोमॅटो घेतलेले आहेत, कोथिंबीर, हिरवी मिरची घेतली दोन, कढीपत्ता इथे घेतले, राई, जिरे, काश्मीर मिर्च घेतलेली आहे, हळद, मसाला आहे आणि धनाजिरा पावडर आणि तेल, एवढे साहित्य मी वापरणार आहे. मिरचीसुद्धा आपण उभी चिरून घेऊया. राई राई तडतडली की अर्धा चमचे जिरा, कांदा, हिरवी मिरची, कढीपत्ता, ते टाकूया.
थोडंसं मीठ टाकते, म्हणजे टोमॅटो आणि कांदा नरम होईल. थोडं टाकायचं, असं छान परतून घ्यायचं नरम होईपर्यंत. आता मी टाकणार आहे आलं लसूणची पेस्ट. त्यानंतर थोडीशी हळद टाकणार आहे, पाव चमचा हळद, एक चमचा धना जिरा पावडर, अर्धा चमचा मसाला, एक चमचा काश्मीरी मिर्च, वाल असल्यामुळे थोडं हिंगसुद्धा टाकणार आहे, थोडं हिंग टाकणार, थोडा ओवासुद्धा टाकणार आहे. म्हणून मी थोडं ओवा टाकलेलं आहे. आता आपण ह्या डाळिंबी टाकूया. आता हे वाल आपण एक दिवस भिजत ठेवले, दुसऱ्या दिवशी चाळणीमध्ये ठेवले आणि तिसऱ्या दिवशी याला मोड आले आणि ते मोड थोडंसं कोमट पाण्यात टाकून ते सोलून घेतलेले आहे. त्याला डाळिंबीसुद्धा म्हणतात. आता हे चांगले आपण शिजवून घेऊया. थोडा वेळ झाकण ठेवूया. गॅस बारीक ठेवलेलं आहे. अजून शिजले, थोडा वेळ शिजायला लागेल. परत ह्याच्यावर मी झाकण ठेवते. थोडं पाणीसुद्धा मी टाकलेलं आहे.
आता सगळं मिक्स करून घेऊया आणि नंतर थोड्या वेळ त्याच्यावर झाकण ठेवूया, म्हणजे वाफ काढूया. आपला हे भात तयार झाला, बिरडं भात तयार झाला. बंद कर. तर थोडी वाफ आणूया झालं. थोडा तूप टाकूया. आता आपला हा बिरडा भात तयार झालेला आहे, डाळिंबी भात. आता आपण याला सर्व करूया. किंवा त्याला बिरडं भातसुद्धा म्हणतात. ही रेसिपी तुम्हाला आवडली असल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.